रामकृष्ण हरी. हे बघा, अ, जयसिंग ढगे आहेत, पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. हे वेल्डिंगचं काम करतात. यांचं सध्या काय काम चालू आहे बघा आपण त्याने. दादा, काय काम चालू आहे तुमचं?
माझं सध्या इथं वेल्डिंगच्या जाळ्या लावायचं काम चालू आहे. पिंपरखेड ह्या ठिकाणी ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटनांपासून बरीचशी लोक सावध झाल्यामुळं वाघ इकडे तिकडे घराच्या अवतीभोवती मुलांना संरक्षणासाठी किंवा वाघाच्या संरक्षण, हे वाघ येऊ नये म्हणून हे जाळीचं काम चाललेलं आहे ह्या ठिकाणी.
हा हा हा
आणि आम्ही हे योग्य दरात ही कामं केली जातात आमच्या हाताने.
अ, तुम्ही म्हणजे आतापर्यंत किती लोकांच्या घराला अशा जाळ्या बसवल्या?
आम्ही भरपूर घरांना जाळ्या बनवलेल्या आहे, भरपूर गोठ्यांना बी जाळे बनवलेले आहे.
हा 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 म्हणजे तुम्हाला काय, म्हणजे प्रत्येक माणसाने अशा जाळ्या बनवून घ्यायला पाहिजे का?
हा. ज्याच्या यथा शक्तीप्रमाणे, जसे ज्याची शक्ती असन व ज्याचं जसं अकाउंट असन, बजेट असन, त्यांनी त्या पद्धतीनं करून घ्यावे.
हा. हा. हा म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का, तुमच्या आता बघा इथं शेजारी ऊस आहे, हा ऊस मोठा झाल्यानंतर इथं काय दिसणार नाही, काय नाही. जर वाघ जर लपून बसला तर तो नक्की काही ना काही.
आता ह्या ह्यो ज्यावेळेस वाटा रिकामा होता, इथं जाळी नव्हती.
हा
बाई माणूस जर इथं कपडे धुवायला बसलं, वाघ जर इथं शेजारी येऊन बसला तर ते ते- त्या बाया माणसाला काय माहिती तिथं वाघ येऊन बसलाय.
हा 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 हो, कळणारच नाही.
बरं, धुणं धुताना काय ते पाच मिनिटात होत नाही, त्याला एक तास लागतो, अर्धा तास लागतो, दोन तास लागत.
हा, हा. हो हो
मग त्याच्या भीतीमुळे हे सर्व संरक्षण केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, म्हणजे घराला चारही बाजूनी जाळी बा बनवायला पाहिजे का फ- फक्त पुढच्या बाजूनी बनवायला पाहिजे?
ज्या ज्या ठिकाणी बा आपल्याला वाटते आपल्याला बसायची जागा आहे, त्या त्या ठिकाणी बनवलं तरी चालतंय.
हा हा हा
संपूर्ण बनवायची काय गरज नाही तशी.
बरं, साधारणपणे ह्या घराला जर चारही बाजून जाळी बनवायची ठरली तर किती खर्च येऊ शकतो रिजनेबल?
ते बज बजेटप्रमाणे आपल्या साध्या जाळ्या केल्या तर थोडक्यात खर्च येतो आणि चांगलं ग्रिलमध्ये बनवलं तर जास्त खर्च येतो.
असं असं म्हणजे धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी. बघा, हे जयसिंग ढगे आहेत. हे यांचं फॅब्रिकेशनचं दुकान आहे आणि वेल्डिंगचे काम करतात. यांनी सध्या आपल्या प- जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांचं प्रमाण फार जास्त झाल्यामुळे लोकांना अ, मार्गदर्शन करूनही बी हे जाळ्या बसवण्याचं काम करतात. तर ह्या जाळ्यांपासून नक्कीच शेतकऱ्यांचं संरक्षण होईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, हे आमचेच आमचेच घरातली माणसं आहेत. हे आता चारी बंगल्यांना ह्या जाळ्या बनवून घेणार आहेत. तर अ, जयसिंग ढगे यांचे मनापासून हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण.